नऊ जय जय आज आपण सामाजिक कार्यकर्ते <coughs> श्रीराम संपत तेलगोटे यांची खास मुलाखत घेणार आहोत यांनी आपल्या जीवनात राजकीय सामाजिक धार्मिक अशा विविध क्षेत्रामध्ये मुलाची भूमिका बजावली जय जय नमस्कार तुमचं गाव तुमचं शिक्षण आणि तुमचं कार्य याबद्दल काय सांगाल श्रीराम संपत तेलगोटे गाव वरखेड बुद्रुक तालुका तालुका शेगाव जिल्हा बुलढाणा मी सामाजिक कार्यात माझी अशी चळवळ आहे की मी सुरातपासून मला म्हणजे छंद होता प्रवचन नालगिरी असं भाजीला शेवट होता सुरुवातपासून तर त्यापासून कमसे कम मी बरेच दिवस चांगले कार्यक्रम केले चांगलं प्रदर्शन केलं नंतर मले रास राजकारणी चरवळा समजू आले आणि मी पहिले स्वतः बाळासाहेब चरवळीत सुरुवातचा पक्ष जर म्हटलं तर हा आर पी होता सुरवातचा पक्ष म्हणजे आर पी नंतर त्याला भारीत म्हटलं भारी, भारी बहुजन पक्ष आणि आता नंतर पुन्हा पक्षाची चेंज झाल्यानंतर तो पक्ष वंचित बहुजन आघाडी आणि मी शेगाव तालुक्याचा ता, तालुका उपाध्यक्ष पाच वर्ष होतो आणि ग्रामपंचायतचा स्वतः मेंबर होतो ग्रामपंचायतचा मेंबरही होतो अशा चळवळीत चांगले कामं केले आणि आज याच्या पिढी माझ्या हातून होतच राहील आणि समाज हा एक जागृत राहावा अशी माझी अपेक्षा आहे दुसरी गोष्ट म्हणजे कसं आहे समाजाचं काम करी करतं करत ता असताना त्या माणसाचं डोकं तरी चांगलं पाहिजे आणि समाजाचा आपला उपयोग समाजाला कसा पडते आणि हे तरी आपल्याला समजलं पाहिजे त्यासाठी आपली विचारसरणी चांगली पाहिजे आणि समाजाचं प्रवर्तन त्यातून चांगलं होते असं मी स्वतः एक मान्य करतो आणि आहे चळवळीमध्ये कामाची सुरुवात आंदोलन आहे हां बाबा याच्या मोडचं याच्यामध्ये सहभाग आणि कुठे ज्यावेळेस नामांतरा प्रश्न होता नामांतर प्रश्न होतो त्यावेळेस मी नामांतरामध्ये त्या चळवळीत अशी झेप घेतली की आपण का जावा आपण गेला पाहिजेत कारण प्रश्न आपला जीवनाचा आहे आपल्या अस्मितेचा प्रश्न आहे बाबासाहेबाचं नाव मराठवाडा विद्यापीठाला मिळालंच पाहिजे त्यावेळी सर मी त्या चळवळीत उडी टाकली आणि सतत कमसे कम मी सहा चार पाच वर्ष त्या चळवळीत एकसारखा समावेश झालो आणि त्यानंतर मग आपलं राजकारण राजकारण क्षेत्रामध्ये आलो हे चांगलंच काम केलं पुन्हा एक प्रश्न आहे मी भारतीय बौद्धमा सेवा शेगाव खाम बुलढाणा जिल्हा उपाध्यक्ष होतो पाच वर्ष आणि सरदार आपले राजरत्न आंबेडकर यांच्याविरोधात मी पाच वर्ष काम केलं आणि त्याचं मला सुद्धा हो लेबरी लागेल ला। आहे त्या भारतीय बौद्धमा सभेचं राजकीय चळवळीमध्ये कधी आलात आणि कुठल्या कुठल्या पदावरमध्ये तुम्ही कामं केले मी पहिलं सुरुवातचं काम केलं तालुका भारी बहुजन पक्षात पहिले मी पाच वर्ष तालुका उपाध्यक्ष झालो आणि नंतर गावचा सदस्य म्हणून झालो पाच वर्ष ते काम केलं गावचं आणि पाच वर्ष तालुक्यात सांभाळला पाच वर्ष गावचं चांगलं काम केलं आणि माझ्या हातून माझ्या गावचे एकदम चांगले कामं झाले खोटं त्याच्यात काहीच नाही आणि मी करणारे नाही आणि अपेक्षा नाही म्हणे ते करायची मी एवढा घरचा एक प्रवीण माणूस आहो की मी त्याची कृपया किंचित प ग्रामपंचायतीच्या एक कृपया कर स्वतःच्या कामाला खर्च केला नाही असं मी स्वतः ठामपणे सांगतो धार्मिक चळवळी म्हणजे भारतीय बौद्ध महासभा भारतीय बौद्ध महासभामध्ये चळवळ अशी होती की या भारतीय बौद्ध महासा चळवळीतून काहीतरी समाजाला प्रवर्तन घडलं पाहिजेत आणि त्यातून आपल्या समाजाला उपयोग झाला पाहिजे त्या चळवळीत मी कमसे कम पाच वर्ष काम सतत केलं तालुका तालुका ठिकाणी तळावर तालु ग्रा ग्रामीण क्षेत्रात तालुका क्षेत्रात असं चांगलं कामं केले तुमच्या तुम्ही जेव्हा कामं करत होता चळवळीमध्ये तेव्हाची चळवळ आणि आत्ताची चळवळ यात काय फरक जाणवतो तुम्हाला काय सांगायचं ह्या चळवळीबद्दल हां बरोबर आहे त्यावेळीची चळवळ फार स्वाभिमानी होती विचारिक होती आणि म्हणजे लाईन फार क्लिअर होती आता ही चळवळ आहे ही आताची चळवळ माझ्या मते बरोबर वाटत नाही कारण ही चळवळ आहे कोणाला धक्के द्यायची कोणाला धोका द्यायची आणि कुठून कुठे उडी मारायची सारं खोटं राजकारण आहे एकच फक्त आपल्या महाराष्ट्रामध्ये फक्त सज्जय बाळासाहेब आंबेडकर हे सच्च्या नेतृत्वाला शंभर टक्के पसंत आहे ते चांगलं आहे महाराष्ट्र बाकी कोणतेही कार्यकर्ते सर्व अयोग्य आहेत स्वतःच्या स्वार्थासाठी म्हणजे जेवढ्या महाराष्ट्रात कार्यकर्ते असतील बाळासाहेब सोडून हे सर्व स्वतःच्या स्वार्थासाठीच आहे असं मी स्वतःला ठामपणे विश्वास सांगतो हां तुम्ही आता भारतीय बौद्ध महानसा म्हणा बाळासाहेबांबरोबर कामं केलं म्हणजे बरीच कामं केलं म्हणतात मग तुम्हाला असं कधी नाही वाटलं का की तेव्हा निवडणुकीला उभं राहावं किंवा त्यातून आपण काहीतरी हां बरोबर आहे मला पक्षाने चॅलेंज दिलता नगर नगन कॉटन मार्केट पक्षाने चालेल दिलता पण मला तब्येत नाही बरोबर नव्हती बिमार पडलो आणि त्या कारणाने मी ते जागा कॅन्सल केली ती जागा माझ्या बदलात मी दुसऱ्या माणसाला दिली आणि तो मग त्या जागेवर निवडून आला तुमच्या वेळेस चळवळीमध्ये तुम्ही काम करताना तुमचा अनुभव कसा होता तेव्हाचा अनुभव माझा पहिल्या सुरुवातपासून मी एक भजनाचा छंद होता आणि त्या छंदातून फार मोठा आनंद उत्सव झाला की आपण काहीतरी समाजाचं प्रश्न कसं झालं पाहिजे हे आप अपेक्षा आप, आप, करून मी स्वतः साहित्य जमा केलं आणि आमची सात जणांची मेजॉरिटी होती नाही पण तुम्ही भजनं गाताना सडनली इकडे कसं वाढलात म्हणजे काय कुठला अनुभव कुठला होता की भजनं सोडून मग आता आपण इकडं सामाजिक कार्याकडे वाढावं कारण हे चरवड फार मला चांगले योग्य वाटले कारण हे आपण किती कार्य केलं तरी ते आहे पण हे कार्य पुरं आहे म्हणून या चळवळीत माझं जा जास्त लक्ष गेलं आणि या चुरुसीत मी एकदम सक्षम झालो मला पक्षानं बहु सारं काही दिलं पाच वर्ष मला तालुका उपाध्यक्षपद दिलं गावच्या सर्वमा लोकांना मला मावर उपकार करून मला ग्रामपंचायत सदस्य केलं पाच वर्षे तोही चॅनेस दिला आणि पक्षानं हाही चानस दिला मी पक्षाचा फार ऋणी आहे आताही जी चळवळ आहे ची ची था था या तरुण मु पोरायची तरुण मुलाची जी चरवळ आहे ही चरवळ फार मला योग्य दिसते आणि ही चळवळ काहीतरी समाजासाठी किंवा महाराष्ट्रासाठी काही हातभार लाईल आणि ते कार्य सक्षमने मला सोबत खाते आणि सध्या जे आपले राष्ट्रीय नेते आहेत दीपकभाई केदार मला हे नेतृत्व सध्या आता यास या घडीने एकदम सक्षम नेतृत्व आहे दीपकभाई केदारचं दीपक भाऊ केदार एकदम चांगला माणूस आहे ओके माणूस आहे समाजासाठी चळवळ जाणारा माणूस आहे कुठे खेळत जाते शहरातही जाते आणि हमेशाकरता ही चळवळ फार चांगली आहे या चळवळी मला अभिनंदन करावं वाटते आणि या चळवळीला मला शुभेच्छा द्या वाटते म्हणजे कारण मी म्हणजे खोटं माकल सर्व खरं आहे चांगलं नेतृत्वाणसाने केलं पाहिजे आणि आपला उपयोग कसा आला पाहिजे आपल्यापासून आपलं घर कसं सुधारलं पाहिजे घरात कसे विचार आले पाहिजेत या मताचा मी माणूस आहे तुमचं शिक्षण किती आणि कुठं झालं हां महा शिक्षण झालं वरखेड बुजुर्ग तालुका शेगाव जिल्हा बुलढाणा प्रायमरी शाळा होती मला शिकतं झालं त्यावेळेस आम्ही फार गरीब लोक होतो शाळेत टाकलं वडिलां पहिला वर्ग शिकलो आणि पहिला वर्गच पास झालो आणि दुसऱ्या वर्ग मी कमसे कम चार पाच महिने गेलो शिक आणि नंतर ती शाळा सोडून दिली आणि मग इकडे ओढू या चरवळीच्या इकडे कारण मग इकडे जास्त नान लागला या चरवळीमध्ये मी शाळा गेली नाही मी आज या टाईमला जर मी शिकलो असतो तर खरंच ते चांगला एक विचारीमुळे बनलो असतो पण ना हा लागला होता भजनाचा कारण गावात त्या काळात लोक का कार्यक्रम माणसाला वाटते की हे असं करतात तर आपण काहीतरी करावं आणि ते केलंच मग ते पूर्ण इच्छा पूर्ण केली गावातलं राजकारण कसं असतं आता गावातलं राजकारण जर पाहिलं तर गावातलं राजकारण फार गडूळ असते हां गावातलं राजकारण हे कोण्याही गावचं राजकारण महाराष्ट्रात स्वच्छ नाही आहे गावातले लोक स्वतःच्या स्वार्थासाठी काही बोलू शकतात काही करू शकतात पण मी त्यामात मेंबर नव्हतो आमची नऊची मेजॉरिटी होती नऊपैकी मी आम्ही दोनच माणसं खूप होतो गजानन बिलेवार आणि श्रीराम संपत तेलगोटे दोन माणसांनी आम्ही सांगड तुटली नाही आणि तो ग्रामपंचायत पाचवी वर्ष स्वतः घरी गेला राहायला पाचवी वर्षे सरपंच दुसरा मग आता याच्यातून तुम्ही समजून घ्या पाच वर्ष जर तो ग्रामसेवक शौक माझ्या घरी मिटिंगचे ठराव घेते आणि माया विचारतो हल्ल्यानं काम करते सरपंचाची काही गरज नव्हती बाकीच्या मेंबरची काही गरज नव्हती पण पाचही वर्षे माझरी राजकारण चाललं आणि ते असं चळवळीचं चाललं की कोणार हलकट भावने बोलायचं नाही त्याचं काम खराब करायचं नाही अशी माझी अपेक्षाच होती तुमचं कुटुंब कसं आहे किती मुलं मला काय मला एक मुलगा आहे मुलाचं नाव दादासाहेब श्रीराम तेलगोटे तो बारावी पास झाला आणि एक मुलगी आहे मुलीचं नाव मायावती श्रीराम तेलगोटे आणि माझ्या पत्नीचं नाव सोनाबाई श्रीराम तेलगोटे माझी सुन सूर्यखांत सूर्यखांत सूर्यखांताई तेलगोटे आणि आता हल्ली माझी नात ना दोन नातू आहेत अंजन तेलगोटे अबुली तेलगोटे हे माझे दोन नातू आहेत चांगले आहेत माझा परिवार खूप स्वच्छ आहे निपाक आहे माझी सुने एकदम चांगली आहे काही वांदा नाही आम्हाला दिल्लीभर काहीतरी देईल आणि स्वतः ते करील अशी मला तिच्या अपेक्षा आहे जो माझा स्वतःचा नातू आहे तो, तो हल्ली गरिबीतून माझ्या मुलांना त्याला फार कष्टातून शिकून राहिला आणि सोनही माझी खूप त्रास भोगून राहिली मला एक त्याचं मा मनाला खराब वाटते कारण माझी परिस्थिती गरीब आहे त्यातून मा पोरानं मा नाताले आज इंजिनिअर कर म्हणजे कॉम्प्युटर इंजिनिअर गणित सायन्स त्यातून कॉम्प्युटर इंजिनिअर कर आणि माझा नातू खूप छान आहे हा नातू मग काहीतरी कळले आणि ना मग तो नातू काही झाल्यावर त्यानं काहीतरी समाजासाठी हातभार लावा अशी माझी अपेक्षा त्याच्याकडून जी नात आहे अबुली ती दहावी पास झाली आणि तिने सत्याहत्तर टक्के मार्क भेटले सत्याहत्तर टक्क्यानं या गरिबाची मुलगी जर पास होते तर फार एक स्वाभिमानाची गोष्ट आहे कारण ते कष्ट करून त्या मुलीला शिकवलं ती मुलगी चांगली शिकली आणि चांगल्या मार्काने ती पास झाली तिच्याबद्दल मी तिचे खूप अभिमन अभिनंदन करतो चळवळीमध्ये काम करताना म्हणजे बाबासाहेबांच्या चळवळीत काम करताना किंवा एखाद्या पक्षात काम करताना बाबासाहेबांच्या विचारांचा किंवा त्या चळवळीचा काही प्रभाव नाही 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 मी त्या विचाराचा माउसट नाही मला खास पटते बाबासाहेब बाबासाहेब ही एक अशी चळवळ आहे आणि आपल्यासाठी काय केलं याची तुलना होत नाही आणि त्याचे ते विचारे करायला प परवडत नाही खूप केलं बाबा खूप कष्ट केले आता जे मी सध्या जो ज्या बंगल्यात राहतो किंवा ज्या सोपळीत राहतो ते सारे उपकार मले माझ्या स्वतःच्या आई वाटल्यापेक्षा मी बाबासाहेब श्रेय देतो या मताचा माणूस आहे बाबासाहेब देशासाठी केलं आपल्या स्वतःसाठी केलं आणि प्रत्येक माण या देशात प्रत्येक जनावरापासून झाडापासून एक माणसाच्या जीवनापासून न्याय द्यायपर्यंत बाबासाहेब हे उपकार आहेत हे उपकार कोणीच फेडत नाही या देशाचा पंतप्रधानही फुडू शकत नाही बाबासाहेब उपकार तो कोणताही पंतप्रधान मोदी साहेब असतात का तिकडे काँग्रेसचे पंतप्रधान असो का एखादा युतीचा आता सध्या तयार हो बाबासाहेबांचे बरोबरी करू शकत नाही तर लहानपणी मला जास्त शेवकाचा काळाचा खूप डाबडुबली खेळायचा डाबडुबली म्हणजे तुम्हाला डाबडुबली समजते ना नाही समजत तुम्हाला नाही समजत तो कट करायचा आपण आता चार पाच गडी आहो चार पाच गडी जर आपण ढोरं व्हायला ढोरं घेऊन एखाद्या शेतात गेले आणि ढोरं आपण त्या ठिकाणी सोडले आणि मग चार पाच जण राहतातच मग का आता काय काय करायचं मग खेळाचा डाबडुबली तर एक समजा दीड दोन फुटाची काळी टाकीतून झोक्यायची तो, तो मग फार लांब जायचा तो ये लोक आपण आपल्या झाडावर जायचा आणि त्याने ते तो ग्राउंड होता त्याने रेषा मारेल त्यात ते काळी ठेवून द्यायची मग त्यांना ज्याच्या हाती तो जो लागला तर त्याच्यावरती राज आला शंभर टक्के पण सहसा ते राजच खूप घुमे कारण त्यावेळेस ते पोरे खूप चात्री होते ते हातीच ना लागत आखरी मध्ये झाळवून मी स्वतः पडलो बारकी डांग की याच्या आपण हाती लागलो दुसऱ्या गेलो पाहिजे तर त्यावेळेस मला अजूनही खून आहे इथले लोक चेत्र होते इथले पोरे चात्र होते त्यावेळेसचे आता तसे नाही त्यात अनुभव कसा होता तुम्ही जिथं कामाल कामाल कामाला होता ज्यांच्या घरी ज्यांच्या वाड्यावर कामाला होता बाबाने कामाला ठरलं तर तिथला अनुभव कसा होता तिथं तुम्हाला जाती जाणवायचा का हां बरोबर आहे आता त्या ठिकाणी पाच रुपये महिना होता फक्त पाच रुपये त्या पाच रुपये महिने एक महिना काढा लागे आणि त्याच्या घरचं सेणपाणी काढून आणि आपण स्वतः जेवण करायला जर गेलं तर आपल्या घरची गिलास आणि प्लेट ही सोबत नेऊन त्या भीतीजवळ बसायचं आणि तो माणूस जे बाई त्या घरची मालकी तिच्या वाड्यातून आपल्याला कमसे कम, कम पंधरा फूट ते चालत यायची पंधरा फूट इथलं अंतर आणि तिथल्या अंतर आपण ते जेवण करायचं अशी त्यावेळेस पोषण असा प्रश्न नव्हता पडत का तुम्हाला की आपल्यालाच असं लांब बसवून का जेवायला वाढतात किंवा आपल्याबरोबरच असं का करतात असा प्रश्न तेव्हा कधी पडत नाही तो प्रश्न पडला होता त्या प्रश्नाची खूप विचार जर अनुभव जर केला तर इथला कठीण काळ होता की त्यावेळेस असं वाटते याच्यावर जाईन तो शब्द की याचं काय करावं आखरी मग ते ठोकर मारली म्हटलं इथला हा लिचवडपणा करायचा नाही मग आपण काहीतरी करायचं मग शेतात जाऊन काही पराठी फराटी उपट्याची बापासोबत आईच्यासोबत त्याच्या मागं मागं आपण आपलं काम करायचं पण ते काम सोडून दिलं मग खराब काम होत आहे गुलामी करायची गुलामी करायची नाही ते गुलामी एकदम अजिबात दिली सोडून बाबासाहेबांनी दीक्षांतरायचं म्हणजे धर्मांतराची घोषणा केली किंवा दीक्षा दिली त्यानंतर कसं वाटत होतं म्हणजे की आता आपण गुलामीतून इकडे बाहेर आलो किंवा आपल्याला म्हणजे जेव्हा शिवाशिव करत नव्हते लांबू असायचे लोक मग आता बाबासाहेबांनी दीक्षा दिल्यानंतर आता जन्म जन्मतारीख आहे एप्रिल एकोणीसशे चौपन्न म्हणजे मी जन्माला यायची आणि बाबासाहेब ते छप्पनला हां म्हणजे ते दीक्षा दिली बाबासाहेबांना त्यावेळेचा काळ तो मी स्वतः काही बघितला नाही पण नंतर धीरे धीरे मला मले चरुळीत जाता खेपी आपलं भजन गिजन करता खेपी तर त्यावेळेस मात्र थोडंसं विचार पडल की आपल्या लोकांवर काय अन्याय होते आणि कसे होते म्हणजे तुम्ही जसं मोठे झालात किंवा तुम्ही मग खऱ्या अर्थानं काम केलं तेव्हा म्हणजे ऑलरेडी बाबासाहेबांनी दीक्षा दिली होती बरोबर आहे म्हणजे तर त्या दीक्षेची आठवण घेतली की आपण काहीतरी बाबासाहेबांना आपल्यासाठी एवढं केलं पण आपण का करावं नाही आपल्यापर्यंत आपण जे होते तेवढं केलं पाहिजे असे माझ्या स्वतः अपेक्षा त्या अपेक्षेनं शाहू फुले आंबेडकर विचाराचा मी माणूस आहे त्या विचाराने मी चाललो आणि यापुढे चालणार नाही आत्ता <coughs> सध्या काय चळवळीमध्ये काय कार्य करतात आता सध्या चळवळीमध्ये आता इलेक्शन तर झालेच आता आता फक्त अपेक्षा आहे की बाळासाहेब आले पाहिजेत आमच्या तर भारी वंचित बहुजन चालूच राहील कारण प्रत्येक समाजाला सोबत घेऊन त्या लोकांना समजून सांगून की आपल्या पावभाव आपल्याला कसं होतं काय अन्याय होते आणि जे लोक कुकडे भटकतात बी जे पीस जाता किंवा काँग्रेससोबत जाता हा तुमचा एक शंभर टक्के गुन्हा आहे तुम्ही गुन्हेगार ठरले त्या घटनेले गुन्हेगार आणि स्वतःच गुन्हेगार हा म्हणून म्हटलं हे चळवळ या चळवळीत मी या पद्धतीनं लोकांनी समजून सांगायचा प्रयत्न करतो आणि ते येऊन राहिले आणि ते समजदार लोकात काही काही असं मा विचार आहे आणि शंभर टक्के माझं मत आहे पुणे शहरमध्ये माझा स्वतःचा मुलगा एक कंपनीत कष्ट करून घरचं परिवार चालून ऑल इंडिया सेना या सेनेत माझा स्वतःचा मुलगा माझ्याच परीने माझ्याच पावलावर पाव टाकून समाज करते हे त्यांना माझी एक शुभेच्छा आहे आणि ते कार्य करावं आणि समाजाला काहीतरी कुठेतरी दिशा दिली पाहिजेत अशी माझी अपेक्षा आहे नमोबुद्धाय जय तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये येऊन तुमच्या चळवळीचे समाजकार्याचे जे विचार आम्हाला सांगितलेत आमच्या पुढे जी तुमची चळवळ मांडली त्याबद्दल तुमचे खूप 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 आम्ही स्वागत आहे तुम्ही तुमची तुमची चळवळ सामाजिक कार्य याबद्दल आम्हाला अनुभव केले त्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद Eu